अजित पवार यांनी शरद पवार यांच्यावरती निशाणा साधलेला आहे. शरद पवार हे जे दाखवतायत ते योग्य नाही आहे. कुटुंब हे एकत्र असल्याचा फक्त प्रसार माध्यमांसमोर दिखावा होतोय असं वक्तव्य अजित पवार यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. अजित पवार यांनी शरद पवार यांच्यावरती निशाणा साधलाय.
पवार साहेब तिथं वर बसलेले, पायापाशी सुप्रिया बसलेली, ह्या बाजूला रोहित आणि इथं युगेंद्र, अख्खं कुटुंब जवळ घेऊन बसले होते. बाबूराव तुम्ही इथं आहात, प्रकाशराव तुम्ही इथं आहात, कधी एकदा तरी एवढ्या सभा झाल्या असं जवळपास कुणी बसलो होतं का? साहेब तिथं बसले तर मी लांब कुठेतरी बसायचो, जवळ पण बसायचो नाही, बाकीचे सहकारी जवळ बसायचे. एक मीडियाला अमेरिकेमध्ये देखील ते जावं की बघा कुटुंब कसं एक आहे.